संतोष देशमुख हत्या प्रकरण खऱ्या अर्थानं उचलून धरलंय ते सुरेश धसांनी. बीडच्या या सगळ्या प्रकरणामध्ये अनेक नेते, समाजसेवक पुढे येऊन बोलले असले तर या सगळ्या प्रकरणात नेहमीच वेगळ्या अँगल पुढे आणून पोलीस प्रशासनावर एक प्रकारचा अंकुश ठेवण्याचं कामच सुरेश धसांनी केलंय. धनंजय मुंडे यांना शह देण्यासाठी ते वाल्मीक कराडचा वापर करत आहे असे आरोपही त्यांच्यावर झाले. म्हणजे धनंजय मुंडेंना शांत करायचं असेल तर वाल्मीक कराडला शांत करावं लागेल असं त्यांचं राजकीय षडयंत्र असल्याच्या देखील चर्चा झाला, पण ते थांबले नाहीत. त्यांनी आल्या दिवशी हे प्रकरण लावून धरलं आणि अर्थात त्याचा परिणामही झाला. पण आता तेच अडचणीत येताना दिसतायत, कारण त्यांच्याच मतदारसंघातली, त्यांच्याच परिसरातली एक मुलगी त्यांच्या विरुद्धच उपोषणाला बसली आहे. हे अत्यंत संवेदनशील मॅटर आहे. तिच्यावर अत्याचार झालाय, पण तिच्यावर राजकीय दबाव आणून आतापर्यंत तिला शांत ठेवलं गेलं. यामागे सुरेश धस देखील असल्याचं बोलल्या जात आहे. नेमकं सत्य काय आहे, कोण आहे यातले आरोपी, त्या मुलीसोबत नेमकं घडलं काय होतं आणि हे प्रकरण नेमकं आत्ताच पुढे कसं आलंय, या विषयावर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Sattawari. बीडच्या राजकारणात कुरघोड्यांचं गणित थांबता थांबेना. एक दुसऱ्याची कुंडली काढतोय तर दुसरा तिसऱ्याची कुंडली काढतोय. कोणी स्वप्नात विचारही केला नसेल इतकं क्राईम अनेक वर्षांपासून बीडमध्ये घडलंय. अर्थात ते आता कुठे हळूहळू एक एक करून समोर येत आहे. पण आम्ही धुतल्या तांदळासारखं आयुष्य जगलोय असं ठासून सांगणारे सुरेश धस मात्र आता अडचणीत आलेत. बीडच्या आष्टी तालुक्यात एका तरुणीवर पंचवीस नोव्हेंबर दोन हजार एकवीसला अत्याचार करण्यात आला होता. या प्रकरणात आरोपी तुषार कोकणे याच्या विरुद्ध गुन्हा देखील झाला. पण जेव्हा या प्रकरणाची न्यायालयीन प्रक्रिया सुरू झाली तेव्हा न्यायालयीन तारखेच्या वेळी पोलीस अधिकाऱ्यानं तरुणीची दिशाभूल करून तिच्या सह्या घेतल्या आणि जेव्हा केव्हा तारीख असेल तेव्हा कळू असं सांगून तिची फसवणूक केली. त्यानंतर या तरुणीनं अनेकदा पाठपुरावा करण्याचा प्रयत्नही केला, पण आरोपी तुषार कोकणेचे सहकारी आणि चुलता या मुलीला फोन करून धमकावत होते, राजकीय दबाव टाकण्याचा प्रयत्न करत होते. या राजकीय दबावामुळेच तिच्यासाठी न्यायाचे दरवाजे बंद होत असताना आपल्याला न्याय मिळावा म्हणून ती पुन्हा एकदा पुढे आली आहे. या घटनेबद्दल तिला विचारल्यावर तिनं सांगितलंय की सुरेश धस यांचा नातेवाईक म्हणून आरोपीनं माझा विश्वास जिंकला. त्यानंतर लग्नाचा आमिष दाखवून शारीरिक संबंध ठेवले, पण नंतर मात्र त्यानं हात वर केले. या संदर्भात कायदेशीर मार्गाने जाण्याचं तिनं ठरवलं. सेशन कोर्टात आरोपीचा जामीन नाकारला. त्यानंतर प्रकरण वरच्या न्यायालयात गेलं, पण वरच्या न्यायालयात केस गेल्यानंतर पोलीस अधिकाऱ्यांनी तिला बोलवून घेतलं, काही कागदांवर सह्या घेतल्या आणि जेव्हा गरज पडेल तेव्हा बोलू असं सांगितलं. अर्थात तिची दिशाभूल केली. दिशाभूल केल्यामुळं न्यायालयीन प्रक्रियेमध्ये तिला सहभागच घेता आला नाही. अर्थात त्या केसचं पुढे काहीच झालं नाही. आता तिला येणारे धमकीचे फोन, त्या फोनमध्ये वापरली जाणारी भाषा, शिवीगाळ या सगळ्यांचे पुरावे तिच्याजवळ आहे असं तिचं म्हणणं आहे. आता या प्रकरणाबाबत दुसरा अँगल देखील पुढे येतोय, तो म्हणजे ही तरुणी आतापर्यंत शांत का होती?
तिच्यावर अत्याचार झाला, न्यायालयीन प्रक्रियेपासून दूर ठेवण्यात आलं, पोलीस अधिकाऱ्यांनीही तिची फसवणूक केली. मग असं असूनही इतक्या महिन्यांनंतर आणि आत्ताच ती पुढं का आली आहे हा प्रश्न उपस्थित केला जातोय. दुसरी गोष्ट म्हणजे वाल्मीक कराड, धनंजय मुंडे हे सुरेश धस यांच्या टार्गेटवर आहे. कुठे ना कुठे सुरेश धस यांच्यामुळेच वाल्मीक कराड आणि धनंजय मुंडे संकटात सापडले अशी चर्चा आहे. त्यामुळे आता सुरेश धस यांना कंट्रोल करायचं असेल तर त्यांचे जुने मॅटर काढणं कराडसाठी गरजेचं आहे. त्यामुळे जसं सुरेश धस वाल्मीक कराड यांचे जुने प्रकरणं खोदून काढतायत, तसंच आता सुरेश धस यांचेही जुने प्रकरणं खोदून काढले जात असल्याची चर्चा ऐकायला मिळते. पोलीस प्रशासन याकडे आता लक्ष देईल अशी शक्यता वर्तवली जाते. आता पीडित मुलीकडे नेमके पुरावे कोणते आहेत, ते पुरावे सरळ धसांच्या विरुद्ध जाणारे आहेत का हेही तपासणं गरजेचं असणार आहे. जे लोक आम्ही धसांचे कार्यकर्ते आहे असं सांगून दबाव टाकत होते त्या आरोपींशी सुरेश धस यांचा खरंच संबंध आहे का, त्याचीही तपासणी केली जाईल. पण पीडित मुलगी उपोषणाला बसली तिथे एक बॅनर लागलाय, त्या बॅनरवर काही फोटो देखील आहे. त्या फोटोमध्ये आरोपी आणि सुरेश धस सोबत असल्याचं दिसतंय. सोबतच त्या बॅनरवर एक मजकूर देखील आहे, त्यात आरोपी म्हणून तुषार कोकणे व नितीन कोकणे यांची नावं आहेत. सोबतच बीड जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी यांनी मला न्याय द्यावा, आरोपीवर कायदेशीर कार्यवाही करावी असं देखील म्हटलंय. मुलीचं असंही म्हणणं आहे की आरोपीने लग्नाचा दिलेला शब्द पाळून लग्न करावं किंवा मग न्यायव्यवस्थेत योग्य ती कार्यवाही करून शिक्षा द्यावी. त्यामुळे आता हे प्रकरण सुरेश धस कसं हाताळतील हे पाहावं लागणार आहे. पण कुठे ना कुठे या प्रकरणामुळे सुरेश धसांची ताकद कमी होते असं बोलल्या जात आहे. आता हे सगळं प्रकरण धस यांना अडचणीत आणण्यासाठी पुढे आणलं जात असल्याचं त्यांचे समर्थक सांगतायत. यात किती सत्यता असू शकते याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.